स्थानिक SMC English school वाशिमच्या राष्ट्रीय हरित सेनेच्या चिमुकल्यांनी जागतिक हरित ग्राहक दिनाच्या दिवशी बाजारात फिरून प्लॅस्टिक पिशव्या न वापरण्याबाबत ग्राहकांसह दुकानदारांमध्ये जनजागृती केली आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी प्लॅस्टिकमुळे होणाऱ्या हानीबाबत प्राचार्य मीना उबगडे आणि राष्ट्रीय हरित सेनेचे समन्वयक अभिजित मुकुंदराव जोशी, शिक्षक युवराज कुसळकर, सामाजिक वनीकरण विभागाचे विभागीय वन अधिकारी अशोक पऱ्हाड, सहाय्यक वनसंरक्षक राजेंद्र कातखेडे, वनपाल समाधान सानप यांच्या मार्गदर्शनात जनजागृती केली. दिनांक 28 सप्टेंबर हा दिवस जागतिक हरित ग्राहक दिन म्हणून संबोधला जातो. हरित ग्राहक दिन ही संकल्पना पाश्चिमात्य देशात रूढ झाली असली तरी भारतात ती नवीन आहे. गेल्या काही वर्षांमध्ये ग्राहकवादाची वाढ झपाट्याने झाली असून गरजेचा विचार न करता केली जाणारी खरेदी अशी ग्राहकवादाची सोपी व्याख्या करता येईल. शॉपिंगला जाणे हे त्याचे उत्तम उदाहरण आहे. वाढत्या ग्राहकवादामुळे आपल्याला बऱ्याच समस्यांना तोंड द्यावे लागते. वाढता घनकचरा, त्याचे व्यवस्थापन, उत्पादन प्रक्रियेतून होणारे प्रदूषण यावर मार्गदर्शन करत राष्ट्रीय हरित सेनेच्या वतीने वाशिम शहरात चिमुकल्यांनी स्वतःच्या हातांनी तयार केलेल्या कापडी पिशव्यांचे वाटप करण्यात आले. ग्राहकांनी प्लास्टिकच्या पिशव्या न वापरता कापडी पिशव्यांचा वापर करण्याचा आग्रह करण्यात आलाय. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी राष्ट्रीय हरित सेनेचे चिमुकले माही पट्टे बहादूर, ग्रीष्मी मनवर, यक्षिका चौधरी, तनिषा केदारे, अंकिता धूत, भक्ती शर्मा, तनिष्का सावके, अंकित धूत, अन्विषा काळबांडे, परिणिती इंगोले, निखिल देशकर, विधी ढेंगळे, नाव्या चोपडे, मृगाक्षी नायक, श्रुती शिंदे, सिद्धी बकाल, वैष्णवी थोरात, आराध्या वानखडे, श्रावणी देशमुख, आदिती शिंदे, अनुष्का इंगोले, आरुषी जाधव, श्रुती जाधव, वैष्णवी ठाकरे, अक्षया शेख, स्वरा वाघ यांनी मोलाचे सहकार्य केले. कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय हरित सेनेचे समन्वयक अभिजित मुकुंदराव जोशी यांनी केले. उल्लेखनीय बाब म्हणजे हा उपक्रम राष्ट्रीय हरित सेनेच्या वतीने 15 वर्षांपासून राबविण्यात येत आहे. प्रतिनिधी विनोद तायडे, NTV news Marathi, Washim.